नमस्कार, तिरंगा न्यूज वृत्तवाहिनीवर आपले मनपूर्वक स्वागत. आता पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
प्रभाग क्रमांक 2 मधील संगमनेर सेवा समितीच्या उमेदवार भारत बोराडे आणि अर्चना दिघे यांच्या प्रचाराचा शुभारंभ मालदाड रोडवरील म्हसोबा मंदिरात नारळ फोडून मंगलमय वातावरणात करण्यात आला. लोकनेते आदरणीय बाळासाहेब थोरात यांच्या शुभ हस्ते प्रचार कार्यालयाचे उद्घाटन पार पडले. यावेळी युवा नेते संतोष लामगे, अमोल बोराडे, लालूशा पप्पू अभंग, दिनेश वलवे, गौतम पुरी, अमोल गाडेकर, बबलू सातपुते यासह पदाधिकारी व स्थानिक नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. युवा नेते संतोष लामगे आणि अमोल बोराडे यांनी प्रभागातील तिन्ही उमेदवारांना प्रथम प्रचंड बहुमताने विजयी करण्याचे आवाहन नागरिकांना केले. तिरंगा न्यूज, सत्य, साहस आणि समाजाची भूमिका.
आज प्रभाग क्रमांक 2 या ठिकाणी प्रचाराचा नारळ वाढवण्यात आला आहे. यासाठी माजी महसूल मंत्री नामदार बाळासाहेब थोरात हे या ठिकाणी उपस्थित राहून म्हसोबा मंदिर या ठिकाणी प्रचाराचा नारळ वाढवण्यात आला आहे. प्रभाग क्रमांक 2 साठी उमेदवार आहेत भारत बोराडे व अर्चना दिघे, त्यांची निशाणी आहे सिंह. तसेच थेट नगराध्यक्ष पदासाठी उमेदवार आहेत सौ मैथिली सत्यजित तांबे, त्यांची निशाणी आहे सिंह. तरी या तिन्हीच्या तिन्ही उमेदवारांना आपण भरघोस मताने निवडून द्यावे ही विनंती.
नमस्कार. माझे नाव अमोल चंद्रभान बोराडे. माझे बंधू श्री भारत चंद्रभान बोराडे हे प्रभाग क्रमांक 2 अ मधून उमेदवारी करत आहेत. त्याचप्रमाणे प्रभाग क्रमांक 2 ब मधून सौ अर्चना सुभाष दिघे ह्या उमेदवारी करत आहे आणि यासाठी थेट नगराध्यक्षपदाच्या ज्या उमेदवार आहेत त्या सौ मैथिलीताई सत्यजित तांबे या नगराध्यक्षपदासाठी उमेदवारी करत आहे. तर आम्ही सर्वांनी मिळून संगमनेर सेवा समिती या हा अजेंडा घेऊन आम्ही या संगमनेरकरांच्या सेवेसाठी येत आहोत. तर यासाठी हा जो राखीव प्रभाग आहे SC कॅटेगरीसाठी प्रभाग क्रमांक 2 अ, तर यामध्ये बऱ्याचशा सुखसुविधा माननीय नामदार बाळासाहेब थोरात साहेब, त्याचबरोबर माननीय आमदार सत्यजित दादा तांबे साहेब यांनी मागच्या 20 वर्षामध्ये बऱ्याच अशा गोष्टी विकासाच्या केलेल्या आहेत. जसे की रस्ते असतील, त्याचप्रमाणे सगळ्यात महत्त्वाचा जो विषय आहे तो येथील पाण्याची जी सोय केली, डायरेक्ट निळवंडे धरणातून इथे पाणी उपलब्ध केलं आहे. जे की 20 वर्षापूर्वी परिस्थिती अशी होती की खड्ड्यामध्ये उतरून आपल्याला पाणी भरावे लागायचे, अनेक महिलांना कष्ट सोसावे लागत होते.
ज्या वेळेला हे त्यावेळेला नदीमध्ये विहीर खांडून ते जे पाणी प्यायला मिळायचं, जो 20 वर्षापूर्वीचा विषय आहे, त्यामध्ये त्या पाण्यामुळे कदाचित बरेचशा लोकांचं आरोग्य हे धोक्यात असायचं. परंतु जे नामदार बाळासाहेब थोरात पाटबंधारे मंत्री झाल्यानंतर त्यांनी जे थेट निळवंड्यामधून आपल्या इथे पाण्याची जी सोय केली, त्याने आरोग्याच्या संपूर्ण समस्या संपलेल्या आहेत. जसं की आपल्या जे पाणी आहे त्याचा TDS हा 50पेक्षा कमी आहे. जो बिस्लेरीचा TDS जर मोजला तो 40 TDS आहे, तर त्याच्या बरोबरीनं त्याचा TDS आहे. म्हणजे तुम्ही डायरेक्ट जरी ते पाणी पिले तरी कुठल्याही प्रकारचा त्रास होत नाही. लहान मुलांचे आणि सर्व सामान्य लोकांचे जे आजार आहेत ते संपूर्णपणे बंद झालेले आहेत. त्याचप्रमाणे आपल्याला जे काही विकासाच्या गोष्टी सांगता येतील, आमचे मागील 3 वेळा नगरसेवक राहिलेले माननीय कुंदनभाऊ लामगे, त्याचप्रमाणे त्यांची आई रत्नमालाताई लामगे हे यांच्या माध्यमातून अनेक गोष्टी विकासाच्या झालेल्या आहेत. मला काही 2-3 गोष्टी प्रकाशाने सांगाव्याशा अशा वाटतात की असं सांगितलं जातं की संगमनेरचा विकास हा झाला नाही, परंतु मला त्याच्यापेक्षा 100 पटीने हा प्रकाशाने विषय असा सांगावासा वाटतो की अनेक अशा विकासाच्या गोष्टी आपल्या संगमनेर तालुक्यामध्ये झालेल्या आहेत. की जसं आपण ज्या वेळेला महाराष्ट्रामध्ये फिरतो, देशामध्ये फिरतो, अनेक असे शहर आहेत, जसे बारामती शहर आहे, हे चौफेर त्या बाजू त्या शहरामध्ये खूप सारे झाडी, त्याचबरोबर रस्ते, अनेक अशा गोष्टी, सर्व प्रकारचे शोरूम, सर्व प्रकारच्या म्हणजे MIDC factories त्या बारामतीमध्ये आहेत. त्याच्या खालोखाल जर नाव घेतलं तर आपलं संगमनेरचं नाव आपल्या महाराष्ट्रामध्ये झळकलेलं आहे. जसं की आपल्या संगमनेरमध्ये तुम्ही बस स्थानक बघितलं, त्यानंतर कचेरी ग्राउंड जे आहे ते बघितलं. जुन्या काळी जेव्हा आम्ही तिथे क्रिकेट खेळायला जायचो त्यावेळेला अत्यंत तोडकं ते मैदान असायचं. परंतु विश्वासराव मुर्तडक माजी नगराध्यक्ष यांच्या अध्यक्षतेखाली त्यावेळेला खूप छान असं त्या याचं मैदानाचं काम झालं. त्याचबरोबर जे आपले सर्व 4 लेन आहेत, म्हणजे जे 2 लेन होते तर ते सगळे 4 लेन आता झाले. त्याच्या चारी बाजूला झाडं लावली, मध्ये पण सगळे झाडांची आपल्याकडे लागवड झाली. आता त्याचा आपल्याला चांगला उपयोग होतो आहे. सांगायचं झालं तर ज्या वेळेला अजून नामदार बाळासाहेब थोरात यांच्या माध्यमातून माननीय सहकार महर्षी भाऊसाहेब संतोजी थोरात साहेब यांच्या माध्यमातून इथं ज्या शिक्षण संस्था स्थापन झाल्या त्या शिक्षण संस्थेचा आपल्याला आपल्या शहरातील, आपल्या तालुक्यातील अनेक सर्वसामान्य कुटुंबातील लोकांना त्याचा खूप चांगला फायदा झाला. जसं की आमचं संपूर्ण कुटुंब अमृतायन इंजिनिअरिंग कॉलेजमधून मी स्वतः इंजिनियर झालो, माझा भाऊ इंजिनियर झाला, माझी बहीण इंजिनियर झाली. हेच आम्हाला शिक्षणासाठी बाहेरगावी जर आम्ही गेलो असतो तर कदाचित त्यावेळेला माझ्या आईवडिलांवरती 4 लाख 5 लाख रुपये हा भार वाढू शकला असता. परंतु आम्हाला या शिक्षण संस्थेचा फायदा असा झाला की इथं आम्हाला शिक्षण घेऊन इथं आम्हाला शिक्षण घेऊन आम्हाला आमच्या व्यवसायावरती लक्ष देता आलं आणि त्या माध्यमातून आम्ही एका बाजूला शिक्षण पण घेतलं आणि एका बाजूला आमचे व्यवसाय वृद्धिंगत पण केला. कोण म्हणतं असं की विकास झाला नाही? विकास हा 100% झालेला आहे. अशा विकासाच्या अनेक गोष्टी आहेत की आपल्याला त्या सांगता येतील. तर आता मान्य सत्यजित दादा तांबे, मैथिलीताई तांबे, डॉक्टर नामदार बाळासाहेब थोरात यांच्या मार्गदर्शनाखाली आज आपण हे जी संगमनेर सेवा समिती यांचं या सिंह चिन्हावर आपण जे निवडणूक लढवत आहोत, हे एक विजन घेऊन आता आम्ही सगळेजण उतरलो आहे की संगमनेर 1.0 जे झालं आहे ते आम्हाला सगळ्यांना तुम्हाला सांगायचं आहे. आणि आता 2.0 म्हणजे काम केलं आहे, आता आपल्याला कमाल करायची आहे. आमच्या पाठीशी संतोष भाऊ लामगे साहेब असतील, त्यांचे कुटुंबीय असतील, सर्व जे अनुभवी नगरसेवक असतील, नामदार डॉक्टर साहेब असतील, नामदार साहेब असतील, सतीश दादा असतील, या सगळ्यांच्या माध्यमातून आपल्याला संगमनेर 2.0 हे एक विजन ठेवून संगमनेर देशाच्या पातळीवरती कसं त्याचं नाव झळकेल यासाठी आपण सगळे मिळून आम्ही काम करणार आहोत. तर या निमित्तानं मी संगमनेर सेवा समितीतर्फे जे आमचे उमेदवार आहेत सौ अर्चना दिघे आणि माझे बंधू भारत चंद्रभान बोराडे, तर यांना आपण त्याचबरोबर नगराध्यक्षपदाच्या ज्या आपल्या उमेदवार आहेत सौ मैथिलीताई तांबे यांना आपण प्रचंड आणि भरघोस अशा मतांनी मतदान करून त्यांना विजयी करावे असं मी सर्व संगमनेरकरवासियांना हात जोडून नम्र विनंती करून विनंती करतो.
अशाच नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी आजच आपल्या तिरंगा न्यूज यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, तसेच अनेकांना ग्रुपमध्ये फॉरवर्ड करा. संपर्क राजेश जेधे, 9850425115.